नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. सराव संच 2.2 यामधील उदाहरणे आपण अभ्यासणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आता प्रश्न क्रमांक 1 बघा, 24 30 चा मसावी किती? आता यासाठी तुम्ही त्याचे अवयव पाडू शकता आणि अवयव पाडून त्याचा मसावी तुम्ही काढू शकता. त्याचा मसावी कसा काढायचा याचा अभ्यास आपण आधीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. मग याचा उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 3 6. 124 आणि 125 यांचा मसावी किती येणार आहे तर तो 1 येणार आहे, कारण या दोन्हीही संख्या वेगळ्या आहेत आणि त्यांना एकाच संख्येने भाग जात नाही. मग 1 हा त्यांचा मसावी आहे. 88 72 या संख्यांच्या मूळ अवयवांमध्ये किती मूळ संख्या असतील? तर इथे आता आपण काय केलेलं आहे, 88 आणि 72चे उभय अवयव काढून घेतलेले आहेत. उभ्या पद्धतीने त्यांचा मसावी उभ्या मांडणीने मूळ अवयव काढलेले आहेत आणि त्यामध्ये मग आपल्याला काय दिसतंय तर 2 2 2 9 आणि 11. म्हणजे आता हे 2 किती वेळा आहेत इथे, दोनदा आहेत. मग ते आपण काय केले, एकदा लिहिले. मग हा 2 एकदा लिहिला, हा 9 एकदा लिहिला आणि हा 11 एकदा लिहिला. आता ह्या 2 पण मूळ संख्या आहे, 9 पण मूळ संख्या आहे, 11 पण मूळ संख्या आहे. म्हणजे ह्या एकूण किती संख्या झाल्या, 4 संख्या. म्हणून याचा पर्याय किती आहे, 4 आहे. आता प्रश्न क्रमांक 4 बघा, 10 आणि 21 या संख्यांचा लसावी किती? तर तो आहे 210, पर्याय क्रमांक 2. पाचवा प्रश्न बघा, दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी 220 आहे, तर त्या समसंख्यांपैकी मोठी संख्या कोणती? तर ती संख्या आहे 22.
प्रश्न क्रमांक 6 बघा. 22, 33, 44 यांचा लसावी. इथे आपण गणित सोडवले त्याप्रमाणे पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर येतं 132. दोन संख्यांचा लसावी 140 असून मसावी 28 आहे, तर त्या संख्या कोणत्या? आता लसावी मसावी बरोबर असामायिक अवयवांचा गुणाकार. आता 140 छेद 28, 140 पंचे सॉरी 28 पंचे 140 बरोबर 5. म्हणजे त्या संख्या कोणत्या आल्या? 28 आणि 140, पर्याय क्रमांक 1. आता इथं प्रश्न क्रमांक 8 बघा काय आहे. मनीषाला विक्रीसाठी गळ्यात घालायच्या खऱ्या मोत्यांच्या माळा तयार करायच्या आहेत. तिने 30-30 मोत्यांच्या माळा केल्या तर 7 मोती शिल्लक राहतात व 40-40 मोत्यांच्या माळा केल्या तरी 7च मोती शिल्लक राहतात. तर तिने एकूण किती मोती आणले असतील? आता इथे आपण 30 आणि 40चा लसावी काढून घेतला. 5, 2, 3, 4 त्यांचा गुणाकार केला तो आला 120. मग 7 मोती मग शिल्लक राहतात. मग 120मध्ये 7 जर आपण मिळवले तर ते किती येतात? 127. म्हणजे याचा पर्याय क्रमांक किती येतो आपल्याला? 127. पर्याय क्रमांक येतो 2, उत्तर येते 127.